आता समृद्धी महामार्गावरचा प्रवास महागण्याची शक्यता आहे, कारण समृद्धीवरून प्रवास करणाऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. वाहन चालकांच्या खिशाला एक एप्रिलपासून कात्री लागणार आहे. टोलमध्ये आता एकोणीस टक्क्यांची वाढ करण्यात आलेली आहे. मुंबई ते नागपूर प्रवासासाठी कार चालकांना एक हजार चारशे पंचेचाळीस रुपये मोजावे लागणार आहेत. तर नागपूर ते इगतपुरी असा प्रवास जर करायचा असेल तर एक हजार दोनशे नव्वद रुपये टोल हा मोजावा लागेल. समृद्धी महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांच्या खिशाला एक एप्रिलपासून कात्री लागणार आहे. हा प्रवास महागणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं समृद्धीवरील पथकरामध्ये एकोणीस टक्क्यांची वाढ केली आहे. हा संपूर्ण मार्ग सुरू झाल्यावर मुंबई ते नागपूर प्रवासासाठी कार चालकांना एक हजार चारशे पंचेचाळीस रुपये, तर नागपूर ते इगतपुरी असा जर प्रवास करायचा असेल तर त्यासाठी एक हजार दोनशे नव्वद रुपये टोल भरावा लागणार आहे. संपूर्ण नागपूर ते मुंबई या सातशे एक किलोमीटर अंतरापैकी नागपूर ते इगतपुरी हा प्रवास बासष्ट सहाशे पंचवीस किलोमीटर मार्गाचा आहे. तर नागपूर ते इगतपुरी टप्प्याचा टोल असणार आहे. सध्याचा टोल आहे तीन हजार सहाशे पंचावन्न. तर नागपूर ते इगतपुरी टोल जो आहे तो मोठ्या व्यावसायिक वाहनांसाठी आता वाढीव टोल द्यावा लागणार आहे चार हजार सातशे पन्नासचा. तर आता अति जड वाहनं आहेत त्यांच्यासाठी हा वाढीव टोल असणार आहे आठ हजार तीनशे पंधरा रुपयांचा. सध्याचा टोल आहे कार आणि हलकी वाहनं त्यासाठीचा एक हजार ऐंशी रुपये आणि वाढीव टोल असणार आहे दोन हजारांच्या पुढे.